नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू होते आणि श्रावण महिन्यामध्ये उपवास, पूजा अर्चा आपल्याकडे खूप साऱ्या होत असतात. अशा वेळेस एखादा गोडाचा पदार्थ आपल्याला बनवायचा असतो, तर अगदी घरातल्या दोन तीन साहित्यांमध्येच तुम्ही तोंडामध्ये टाकताच अशी मैद्याची बर्फी इथे एकदम सोप्या पद्धतीने पण अगदी हलवाईसारखी टेस्टला इथे बनवू शकता. तर ती कशी बनवायची ही रेसिपी आज आपण बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ती आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रमाण बघूया, कोणतं साहित्य आपल्याला किती लागणार आहे. तर एक वाटी घेतलेली, मेजरिंग कप तुमच्याकडे नसेल तर एखादी वाटी तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. मी इथे वाटी घेऊन एकदम सोपं असं प्रमाण तुम्हाला मी दाखवते. तर त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. दोन वाट्या मैदा घेतला, आपण साखरसुद्धा दोन वाट्या घेणार आहे. तुम्हाला जर गोड एकदम परफेक्ट पाहिजे नसेल तर दोन वाट्या साखर इथे तुम्ही घेऊ शकता आणि थोडंसं कमी गोड पाहिजे नसेल तर थोडीशी कमी अशी साखर तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे झालं आपलं मैद्याचं आणि साखरेचं प्रमाण आपण घेतलेलं आहे. आता आपण तुपाचं प्रमाण काय घेणार आहे, तर ज्या वाटीनेच आपण साखर आणि मैदा मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपण एक वाटी एवढं तूप घेणार आहे. फक्त तीन साहित्य लागतात आणि एकदम झटपट अशी होते, फक्त आपल्याला ती व्यवस्थित करता आली पाहिजे. आता तूप इथे गरम करायला एका कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. हलकंसं तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मैदा घालून घ्यायचा आणि मैदा पूर्ण तुपामध्ये असा मोकळा करून घ्यायचा. का तर तुपामध्ये घातला की कोणतंही एखादं पीठ असलं की त्याच्या लगेच अशा गोळ्या बनतात. तर इथे गोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मैदा भाजत असताना एकदम लो गॅसवरती भाजायचा आहे, म्हणजे आपल्याला एकदम बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा. मैदा तोपर्यंत भाजायचा जोपर्यंत मैद्यातलं तूप सुटत नाही आहे आणि मैदा हलका लागत नाही आहे तोपर्यंत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एकदम लो गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे, कारण इथे मैद्याचा कलर आपल्याला अजिबात बदलायचा नाही आहे, तर असा पांढराच कलर राहिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मैदा एकदम असा त्याचा खमंग सुटेपर्यंत भाजला गेला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकताय मैदा भाजत आला की तूप सोडून दिलेलं आहे आणि हलका असा मैद्याचा कलर इथे बदललेला आहे. पण इथे लक्षात ठेवा, आपल्याला कलर पूर्ण असा ब्राऊन करायचा नाही आहे किंवा लाल वगैरे अजिबात करायचा नाही आहे. तर मैद्याने तूप इथे सोडून दिलेले आहे. साधारणतः हा मैदा लो गॅसवरती भाजण्यासाठी पंधरा ते अठरा वीस मिनिट लागू शकतात, दोन तीन मिनटं आड्याल पाड्याल होऊ शकतं, पण पंधरा वीस मिनटं हा मैदा भाजायला एवढा वेळ लागतो, कारण आपल्याला मैदा एकदम लो गॅसवरती भाजून घ्यायचा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे मैद्याचा कलर अजिबात बदलला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला एकदम बारीक लो गॅसवरती भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता मैदा भाजला गेलेला आहे आणि पूर्ण असं तूप मैद्याने सोडून दिलेलं आहे. तर इथे रा मैदा भाजून भाजलेला आहे, साईडला ठेवू आणि आता पाक बनवून घ्यायचा. तर पाक कसा बनवायचा आहे, तर आपल्याला इथे जेवढी आपण साखर घेतलेली आहे त्या साखरेच्या प्रमाणात आपल्याला अर्धे वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे एक वाटी एवढी साखर भरली होती, अर्धी वाटी मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं. एकदा साखर विरघळली आणि पाकाला उकळी आली की आपल्याला त्यानंतरनं एक तारी पाक बनायला साधारणतः अडीच ते तीन मिनटं लागतात. इथे पाक आपल्याला एक तारी बनवून घ्यायचा. पाक आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण केक ट्रेला तूप लावून घ्यायचं आणि बटर पेपर त्यावरती घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं, बर्फी व्यवस्थित सेट होते. दुसरी गोष्ट म्हणजे निघायला अजिबात प्रॉब्लेम होत नाही. तर ही झाली आपली बेसिक तयारी झालेली, ही तुम्ही सुरुवातीला पण करून ठेवू शकता. त्यानंतरनं आपल्याला आता पाक आपला झालेला आहे. परत एकदा पाक आपण चेक करणार आहे. थोडासा कच्चा राहिला होता, आपण ती तयारी करेपर्यंत गॅस बारीक ठेवला होता. आता गॅस मोठा करायचा आहे आणि पाक आपल्याला एकतारी झाला की बघायचं. एखाद्या डिशवरती पाकाचे दोन तीन थेंब घ्यायचे. थोडासा गार झाला की दोन बोटांमध्ये आपल्याला पाक असा तार तुटल्यासारखी जाणवली की मग आपल्याला त्यामध्ये कलर घालायचा आहे. इथे मी फूड कलर ग्रीन कलरचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घालू शकता किंवा तशीही प्लेन तुम्ही पांढरीसुद्धा बनवू शकता. पाक आपला गरम असतानाच आपल्याला मैद्यात घालून घ्यायचा आणि जे बर्फीचा आपण मैदा भाजून घेतलेला आहे तो हलकासा कोमट पाहिजे, म्हणजे तितकासा गरम नाही पाहिजे पण तो कोमट तरी पाहिजे. आणि पाक एकदम उकळता आपल्याला यामध्ये घालायचा आणि सारखं हलवत राहायचं ह्या मिश्रणामध्ये, जोपर्यंत बर्फीचं मिश्रण पाकामध्ये एक जीव होत नाही तोपर्यंत आणि त्याला एक घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत. याला चांगला असा घट्टसरपणा आला की आपल्याला ट्रेमध्ये हे काढून घ्यायचं. आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटलं की हा प-, पातळ राहिलेलं आहे मिश्रण आणि बर्फी आपली सेट नाही झाली तर हे काढून तुम्ही परत कढईमध्ये घालून दोन तीन मिनटं गरम करू शकता. आणि दुस-, तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटलं की बर्फीचं मिश्रण खूप कडक झालेलं आहे, आपली बर्फी खूप कडक झालेली आहे, तरी ही बर्फी तुम्ही अशी मोडून तिचा भुगा करून थोडासा पाण्याचा हपका देऊन तिला अशी मऊसूत करून परत एकदा सेट करू शकता. ह्या दोन गोष्टी तुम्ही इथे लक्षात ठेवायचं, बर्फी अजिबात बिघडत नाही. आता एक दीड तासानंतर आपली बर्फी सेट झालेले. नंतर सुरीने आपण अशा वड्या कट करून घेणार आहे. आता इथे वड्यांची साईज तुम्हाला किती मोठी पाहिजे किंवा किती बारीक पाहिजे त्यानुसार तुम्ही कट करू शकता. मी अगदी हलवाईच्या दुकानात जशी साईज असते तशी मी इथे कट करून घेतलेली. तर इथे बघू शकता छान असं आपलं वडी सेट झालेली. त्यानंतर ना आपण काढून घेणार. एखाद्या ताटामध्ये ट्रे असा पालथा करून घ्यायचा आणि व्यवस्थित निघाले गेलेले, अजिबात चिटकले नाही, काहीच नाही. बटर पेपरला सुद्धा अजिबात मिश्रण चिकटलं गेलेलं नाही आहे. एकदम प्लेन अशी आपली सॉफ्ट झालेली आहे. तिचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मस्त प्लेन आणि एकदम मुलायम असं दिसतंय. सहज अशी वडी तुटली जाते. तर इथे बघू शकता आता कट वगैरे करायची काहीच गरज नाही, कुठेच अशी वाकडी तिकडी झालेली नाही आहे. एकदम परफेक्ट अशी वडी तुटती सुद्धा आहे, मऊसूत झालेली, अगदी तोंडामध्ये टाकली ना की पटकन अशी जिभेवरती विरघळेल इतकी छान अशी बनवून तयार झालेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, पूर्वी लग्ना लग्नामध्ये सुद्धा ही बर्फी बनवली जायची. शाळेच्या बाहेरसुद्धा नव्वदच्या दशकामध्ये आपल्याला पन्नास पैशाला ही मैदा बर्फी भेटायची. खूप आवडीने तेव्हा आपण खायचं, पण तेव्हा कशी बनवतात हे माहीत नव्हतं. आज आपण ती घरी बनवून खातोय. तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आपण ही मैदा बर्फी इथे बनवून घेतलेली आहे. अगदी तुम्ही ही महिनाभर खाऊ शकता. श्रावण महिना चालू झालेला आहे. उपवास तापवास सोडण्यासाठी किंवा एखाद्या मंदिरात नेण्यासाठी, कुठं तुम्ही बाहेर चालला असाल तर कुणाला करून नेण्यासाठी तुम्ही ही बर्फी अगदी एक तासभर लागतो आणि त्या तासभरामध्ये ती व्यवस्थित बनवून अगदी पॅक बंद डब्यामध्ये तुम्ही भरून घेऊन जाऊ शकता. अगदी घरातल्या तीन साहित्यांमध्ये ही बर्फी बनवून तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. आपल्या मित्रपरिवारामध्ये, फॅमिलीमध्ये ही शेअर करा आणि कशी झाली ते सुद्धा नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीवर.